Be ready, start. मित्रहो, आपल्या कंपनीच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करताना मला आनंद वाटतो. आपल्या हाती आलेले वार्षिक अहवाल, तपासणी झालेले आणि संचालकांचा अहवाल एकतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी संपलेल्या कालखंडासंबंधी आहेत. आपण ते वाचले आहेत असे मी आपल्या परवानगीने गृहीत धरतो. परिच्छेद. संबंधित कालखंडातील कामकाजाच्या परिणामाची तुलना गत सालाशी करणे संयुक्तिक होणार नाही, कारण विक्रीयोग्य मालाचे उत्पादन मधल्या काही काळात खंडित झाल्यामुळे त्यात घट झाली. तथापि मला सांगण्यास आनंद वाटतो की जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून स्थिती पूर्ववत झाल्यामुळे कारखान्यातील उद्योगाला गती मिळाली आहे. चालू वर्षाच्या पहिल्या तिमाहीत उत्पादन व विक्री यांची पातळी पुष्कळच चांगली राहिलेली आहे. यावर्षी पाऊस समाधानकारक पडला ही अतिशय संतोषाची गोष्ट आहे. त्यामुळे धान्य, तेलबिया व कापूस यांचे भरघोस उत्पादन होईल असे वाटते. परिच्छेद. माझे भाषण पूर्ण करण्यापूर्वी कंपनीचे पूर्णवेळ काम करणारे संचालक, वरिष्ठ अधिकारी व इतर निष्ठावान कर्मचारी यांनी निष्ठापूर्वक बजावलेल्या कामगिरीबद्दल मी संचालक मंडळावरील माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने आणि व्यक्तिशः माझ्या वतीने त्यांच्याबद्दलची प्रशंसा व्यक्त करू इच्छितो. आपणा सर्वांना नूतन वर्ष सुखाचे व समृद्धीचे जावो अशी इच्छा या प्रसंगी व्यक्त करतो. पुन्हा एकदा धन्यवाद. स्टॉप.